नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 03 सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,06,300, 22 कॅरेटचा दर 97,800, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,23,800 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगड मोटणवाडीत 13 लाखांची बनावट दारू जप्त, तिघांविरुद्ध पोलिसांनी दाखल केला गुन्हा. वाहन थांबवताना पोलिसांच्या जीवितास धोका, धडक देऊन पळ काढण्याचा प्रयत्न. चंदगडमध्ये मराठा आंदोलनाच्या यशाचा जल्लोष, संभाजी चौकात पेढे वाटून आनंदोत्सव, शेकडो मराठा बांधव आणि पदाधिकाऱ्यांची उत्स्फूर्त उपस्थिती. संतोष मळवीकर यांच्यावरील तडीपार कारवाई मागे घ्यावी, ग्रामस्थांची मागणी. जंगमहट्टी ग्रामस्थांचे तहसीलदारांना निवेदन, लोकशाही विरोधी कारवाई असा आरोप. अत्याळ गणेशोत्सवात उलगडले एकीचे रहस्य, 4 पिढ्या 30 सदस्य एकत्र कुटुंबाचे अनोखे जगणे. तेलवेकर कुटुंबियांचा एकोप्याचा आदर्श, मोठ्या मनाने आपुलकीने वागा, तेलवेकरांचा संदेश. कोळिंद्रे महालक्ष्मी यात्रेसाठी अवधी हवा, 2026 ऐवजी 2027 ला यात्रा घेणं संयुक्तिक, ग्रामस्थांची पत्रकारांसह झालेल्या बैठकीत मागणी. संत बाळूमामांच्या जीवनपटावर आधारित हलता देखावा महागावात ठरतोय आकर्षण. 6 वर्षांपासून विविध देखावे साकारत असलेले हुंदळेकर कुटुंब, ग्रामस्थांची रात्री उशिरापर्यंत गर्दी, भक्तांकडून कौतुक. आजरा अर्बन बँकेने व्यवसाय वाढीसह कर्ज वसुलीचे उद्दिष्ट साध्य केले, चेअरमन अशोकांना चराटी यांचे प्रतिपादन. बँकेची 65वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. विठ्ठलाई देवी विकास सेवा संस्थेची वार्षिक सभा उत्साहात, पहिल्याच वर्षी 100% वसुली, संचालक आणि सचिवांचा गौरव. कर्ज वाटप पोहोचले 50 लाखांपर्यंत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.